उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
प्रबुद्धनगर येथे माथाडी कामगार जनरल संघटनेचे प्रदेश सरचिटणीस दानशूर दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त आझादनगरमध्ये नुकतेच मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आले. त्यानिमित्ताने नेत्रचिकित्सा, दंतचिकित्सा, मधुमेह, रक्तदाब, ऑक्सिजन पातळी, स्त्रियांसाठी स्त्रीरोग तज्ज्ञांकडून विशेष तपासणी, मोफत सल्ला देण्यात आला. हे शिबिर सुशीला IT multispecialist hospital माध्यमातून घेण्यात तसेच जनरल माथाडी कामगार संघटना PL group तसेच केडरच्या वतीनं घेण्यात आलं. सातपूर शहरातच नव्हे तर नाशिक जिल्ह्यात दानशूर दीपक नानाजी लोंढे यांचे नाव सर्वसामान्य नागरिकांमध्ये लौकिक असून लोंढे हे नागरिकांसाठी सतत कार्यरत असतात. वाढदिवसानिमित्त इतर खर्च टाळून त्यांनी सामाजिक जाणीवेतून मोफत आरोग्य शिबिराचे आयोजन केले. अनेक नागरिकांनी शिबिराचा लाभ घेतलेला आहे. आलेल्या सर्व मान्यवरांचा प्रबुद्ध नगरमधील नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे, नंदिनी जाधव, सामाजिक कार्यकर्ते धीरज शेळके, महेंद्र जाधव, दीपक उबाळे, समाधान जाधव, संतोष मनोहर, शांताराम सोनवणे, अशोक नेटावटे, संदीप शिंदे, नितीन शिरसाट, पंकज वाघ, विलास दिवेकर, किसन रोकडे, राजू सोनवणे, मनोज गुंजाळ, रवी पारवे तसेच Chandrakant Sonawane, doctor Jayprakash Deore, doctor Pravin Bhamre, doctor Namdev Punjare, doctor Siddhesh Rathod, doctor Samruddhi Jagtap आदी सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा स्टाफ उपस्थित होता. आलेल्या मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त केले. अधिक माहिती सामाजिक कार्यकर्ते दीपक उबाळे यांनी दिली आहे.
शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, रयतेचे राजा शिवछत्रपती शिवाजी महाराज, तसेच सर्व विश्वाला शांतीचा संदेश देणारे गौतम बुद्ध त्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आज या ठिकाणी आपण सर्व नानाभाऊंच्या वाढदिवसानिमित्त जमलो आहोत. त्या निमित्ताने इथे आरोग्य शिबिर आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी प्रबुद्ध नगर मधील रहिवासी तसेच माझे बंधू दीपक भाऊ उबाळे असतील, त्यांचे सर्व मित्रपरिवार असेल, या ठिकाणी उपस्थित असलेल्या माझ्या वहिनी ॲडव्होकेट दीक्षाताई लोंढे, धीरज भाऊ शेळके आणि उपस्थित सर्व प्रबुद्ध नगरमधील रहिवासी. आज भाऊंचा वाढदिवस आहे. भाऊ जरी परदेशात असले तरी आमच्या शुभेच्छा त्यांच्या पाठीशी आहे आणि त्यांच्या प्रतिनिधी म्हणून माझ्या वहिनी साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांच्यामार्फत आम्ही त्यांना खूप लाख मोलाच्या शुभेच्छा देतो आणि येणाऱ्या आयुष्य भविष्यामध्ये त्यांना खूप यश लाभो, यशस्वी हो अशा शुभेच्छा देते. दीर्घायुष्य लाभो एवढ्या शुभेच्छा देऊन थांबते.
वहिनीला तर बोलून सांगा, मग तुम्ही
धन्यवाद.
प्रबुद्ध नगर या परिसरामध्ये आरोग्य शिबिर हे राबवण्यात येत आहे. आदरणीय माझे पती दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून दीपक भाऊ उबाळे असतील, संतोष भाऊ मनोहर असतील, समाधान भाऊ असतील, आपले शांताराम भाऊ असतील, या सगळ्यांच्या माध्यमातून प्रबुद्ध नगरला लोकांचे आरोग्य कसं सांभाळण्यात यावं याची एक खबरदारी म्हणून आपण आरोग्य शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
शांत.
या शिबिरामध्ये सगळेच प्रबुद्ध नगरमधील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे आपल्याला सांगायचं तर आदरणीय माझे पती जे महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस असून त्या संघटनेतून ते बरेचसे कामं हे करत असतात, ज्यामध्ये युवकांना रोजगार मिळवून देण्याचं असेल किंवा हॉस्पिटलला बऱ्याचशा अडचणी जर कोणाला येत असतील त्या सोडवणे असतील किंवा प्रभागामध्ये बऱ्याचशा समस्या असतात त्यांचंसुद्धा निराकरण करणं हे त्यांचं ते स्वतःला त्या गोष्टीबद्दल सामावून घेत असतात आणि त्याचं निराकरण करत असतात. आपण बघितलं असेल आदरणीय माझे सासरे लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली किंवा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही संपूर्ण लोंढे परिवार असेल हे लोकसेवेचं कार्य हाती घेऊन आणि त्यांच्या मार्गावर मार्गक्रमण करण्याचा कुठेतरी प्रयत्न करत आहोत. यापुढेही असंच कार्य आमचं सुरू राहील अशी ग्वाही देते. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी किरण भाऊ शेळके असतील, नंदिनीताई जाधव असतील, जाधव सर आहेत आणि संपूर्ण प्रबुद्ध नगर या कार्यक्रमाला उपस्थित राहिलं.
चालू झालाय कार्यक्रम खाली. नाही नाही, काहीच नाही करणार, काहीच नाही.
विशेष पत्रकारांचे सुद्धा आभार मानते. धन्यवाद.
सालाबादप्रमाणे आमचे मार्गदर्शक, सर्वांच्या मनावर राज्य गाजवणारे, सर्वांच्या मनावर राज्य गाजवणारे आमचे कर्ते धरते महाराष्ट्र माथाडी कामगार संघटनेचे सरचिटणीस आमचे आदरणीय बॉस दीपक नानाजी लोंढे यांच्या वाढदिवसानिमित्त प्रबुद्धनगर येथे आम्ही मोठ्या प्रमाणात कुठलाही कार्यक्रम असो हा नानाभाईंच्या माध्यमातून आणि साहेबांच्या माध्यमातून घेत असतो. आणि आम्ही सुशीला मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्यावाला शिबिर राबवलेलं आहे. आम्ही सालाबादप्रमाणे दरवर्षी हे शिबिर घेत असतो आणि आम्ही ह्या वर्षी थोडं वेगळं केलेलं आहे का 2 दिवस शिबिर ठेवलेलं आहे. प्रबुद्धनगरमध्ये 2 दिवस शिबिर आहे. आज हेल्थ चेकअपचं सुशीला मल्टीस्पेशालिटीच्या वतीनं केलेलं आहे आणि उद्या डोळ्यांचं म्हणजे नेत्र तपासणीचं शिबिर राबवण्यात आलेलं आहे. आम्ही भाईंचा वाढदिवस किंवा साहेबांचा वाढदिवस किंवा भूषणभाईचा किंवा वहिनीचा हा वाढदिवस हा आम्ही एक दिवाळीप्रमाणे साजरा करीत असतो. आम्हाला वाढदिवस हा एक निमित्त आहे, पण आम्ही लोकांच्या सेवेमध्ये तात्पर्य असतो. लोकांना कुठल्याही गोष्टीचे कुठली काळजी असो, कुठला दवाखाना असो किंवा कुठली मदत असो, हे आम्ही वेळोवेळ करीत असतो. हे प्रबुद्धनगरच्या रहिवाशांना माहीत आहे. आम्ही लोकांच्या घरापर्यंत जाऊन मदत करत असतो. कुठलीही गोष्ट असो, मग ती शौचालयाची असो, कुठलीही असो, शाळेची असो, कुठली असो, ती आम्ही मदत करीत असतो. हे नानाभाईंच्या माध्यमातून माथाडी महाराष्ट्र संघटनेचं हे केडर एक मोठं केडर आहे आमचं का त्या माध्यमातून आम्ही सर्वांना मदत करीत असतो. एवढे बोलून मी माझे 2 शब्द संपवतो. आभार मानतो. जय भीम. नमस्कार.